उंब्रज तालुका कराड येथे भर पावसात राज्यसभेचे खासदार नितीनकाका पाटील यांचे जेसीबीतून पुष्पवृष्टी करून जोरदार स्वागत करण्यात आले. नितीन काका तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा बाजारपेठेत देण्यात आल्या. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते तसेच भाजपचे पदाधिकारी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. राज्यसभेवर निवड झाल्यानंतर खासदार नितीनकाका पाटील यांचे मंगळवारी सत्तावीस रोजी प्रथमच सातारा जिल्ह्यात आगमन झाले. यावेळी ठिकठिकाणी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. उंब्रज तालुका कराड येथे बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांचे आगमन झाले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली खासदार नितीनकाका पाटील यांचे भर पावसात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी जेसीबीतून पुष्पवृष्टी करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी भाजपचे कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे तसेच जितेंद्र डुबल, महेश बाबा जाधव, सरपंच योगराज जाधव, विनायक जाधव, विजय जाधव, चंद्रकांत जाधव तसेच ग्रामस्थ, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.